ग्राहकाला कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह असल्याचं भासून तुमचं सिम कार्ड हे अपग्रेड करावं लागेल अशी थाप मारून ग्राहकांच्या बँक खात्यातील रक्कम लंपास करण्याचे अनेक प्रकार अलीकडे समोर आले आहेत. यामध्ये सायबर गुन्हेगार ग्राहकाला आपल्या जाळ्यात कसं अडकवतो, या प्रकारापासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे, ही सर्व माहिती या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. तर ही फसवणूक नेमकी कशी घडते? सिम कार्ड विक्रेत्याकडून सायबर गुन्हेगार कोरं सिम कार्ड घेऊन ठेवतात. हा विक्रेताही त्यांच्याच टोळीतील एक असतो. सायबर गुन्हेगार ग्राहकांच्या शोधात अनेकांना फोन करतात. ग्राहकांना कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह असल्याचं सांगून तुमचं सिम कार्ड हे अपग्रेड करावं लागणार असल्याचं ते सांगतात. एखादी व्यक्ती त्यांच्या जाळ्यात अडकल्यानंतर हे सायबर गुन्हेगार त्यांच्याकडील नंबर त्यांना देतात. तो नंबर खऱ्याखुऱ्या टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडरच्या कस्टमर केअर नंबरवर एस एम एसने पाठवायला सांगतात. भोळे ग्राहक ते सांगतील तसं करतात आणि तिथंच फसतात. टी एस पी ग्राहकाच्या चालू कार्डवरील सर्व सेवा बंद करून गुन्हेगाराकडील नव्या सिम कार्डवर त्या सेवा सुरू करतात. ग्राहकाच्या सिम कार्डशी लिंक असलेल्या सर्व बँक खात्यांची माहिती गुन्हेगारांच्या हाती लागते आणि त्यातूनच मग सायबर गुन्हेगार हवी तेवढी रक्कम लंपास करतो. आता यासाठी कोणती खबरदारी घ्यावी? अनोळखी व्यक्तीला आपल्या सिम किंवा बँक खात्याची माहिती सांगू नये. सिमच्या मागील वीस अंकी क्रमांक हा गुप्त ठेवावा. तुमचा मोबाईल बंद लागत असेल तर तुमच्या मोबाईल ऑपरेटरला या संदर्भात माहिती द्या. बँकेच्या व्यवहाराचा कुठलाही संदेश मिळवण्यासाठी एस एम एस आणि ईमेल या दोन्हींचा वापर करा.